शिवभोजन चालकाने दिव्यांग व्यक्तीला केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर दिव्यांगांचे निषेध आंदोलन. परळी येथे शिवभोजन केंद्रामध्ये जेवण करण्यासाठी आलेल्या दिव्यांग व्यक्तीला शिवभोजन चालकाच्या वतीने मारहाण झाल्याची घटना घडली होती. या घटनेवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येत असून आज दिनांक 23 सोमवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर दिव्यांग बांधवांनी निषेध व्यक्त केला आहे. जिल्ह्याभरातील विविध संघटनातील दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी सदरील शिवभोजन केंद्र चालकाचे शिवभोजन लायसन्स रद्द करावे, तसेच दिव्यांग हक्क अधिकार अधिनियम अंतर्गत कारवाई करण्याची मागणी दिव्यांग बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी दिव्यांग बांधवांनी सदरील शिवभोजन चालकाविरोधात जोरदार घोषणाबाजी करून मारहाण झालेल्या दिव्यांग बांधवाला न्याय देण्याची मागणी केली.
मला सांगा दादा, की नेमकं आता तुम्ही तुमची काय मागणी असणार आहे आणि काय तुमच्या कसं?
आमची रीतसर अशी मागणी आहे, बीड जिल्हा परळी इथे एका दिव्यांगाला शिवभोजन करण्यासाठी जात असताना त्यांना मारहाण केल्यावर सर्व पक्षीय आम्ही असे कलेक्टरला निवेदन देणार आहे की त्या नराधमावर कारवाई झाली पाहिजे आणि 2000 कायद्याप्रमाणे त्या चालक शिवभोजनच्या चालकावर कारवाई झाली पाहिजे, त्याची परवाना रद्द झालं पाहिजे आणि आमच्या दिव्यांगाला न्याय मिळाला पाहिजे. एवढे आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन निषेध करणार आहोत. विठ्ठल चव्हाण, झुंजार संस्था, जालना जिल्हा.
परळी वैजनाथ, तालुका बीड येथील आमचा दिव्यांग बांधव शिवभोजन येथे जेवणासाठी गेला असता तो त्याला काय मध्ये जाता आलं नाही. शिवभोजन चालकाला त्याने माग बाहेर आणून दे म्हणून असं काहीतरी त्याला सांगितलं. ते शिवभोजन चालकाला मान्य झाले नाही. त्यानं बाहेर येऊन त्या दिव्यांगाला मारहाण केली आणि त्या मारहाणीचा आम्ही सर्व पक्षीय दिव्यांग बांधव येथे जाहीर निषेध करत आहे त्या घटनेचा. आणि ज्या व्यक्तीने त्या दिव्यांगाला ज्या मारहाण केली त्याच्यावर 2016 ऍक्ट कायद्याअंतर्गत त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, जो शिवभोजन चालक आहे त्याचा परवाना रद्द करण्यात यावा आणि भविष्यामध्ये दिव्यांगावर कोणीही असे प्रसंग आणू नये याची दखल घेण्यासाठी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय येथे सर्व पक्षीय येथे निवेदन देत आहे. अनिल गुलाबराव मगदुले, शिवसेना दिव्यांग आघाडी, जालना.